नमस्कार, जय महाराष्ट्र. मुघल सम्राट औरंगजेब यांच्या कबरीवरून अनेक हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. ही कबर महाराष्ट्रातून हटविण्याची आग्रही मागणी करत या संघटनांनी ठिकठिकाणी आंदोलने सुरू केली आहेत. त्यातूनच नुकतंच नागपूर येथे हिंसाचार झाला होता. अशा प्रकारे औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्रात रणकंदन सुरू झालेले असतानाच या हिंसाचाराच्या वेळी महिला पोलिसांचा विनयभंग झाल्याचेही समोर आले आहे. त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी प्रसारमाध्यमाद्वारे एक पोस्ट करत मंत्री नितेश राणे यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. राज्यात सध्या औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा तापला आहे. ही कबर हटविण्याची मागणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आक्रमक हिंदुत्व संघटनांसह इतर संघटनांनीही लावून धरली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपा नेते आणि राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी अलीकडेच कोकणातील एका कार्यक्रमात केलेल्या विधानावरून वादंग निर्माण झाला आहे. जेव्हा जेव्हा आम्ही शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरील अतिक्रमण हटवले तेव्हा आम्ही प्रथम अतिक्रमण पाडले आणि नंतर ब्रेकिंग न्यूज दिली. मी हिंदू समाजाला खात्री देऊ इच्छितो की त्यासाठी एक कार्यक्रम होईल, तो नक्कीच होईल. जे काही ठरवले आहे ते होईल, असे त्यांनी म्हटले होते. त्यापाठोपाठ काही संघटनांनी या कबरीविरोधात आंदोलन सुरू केले. नागपूरमध्ये अशाच आंदोलनात औरंगजेबाचा फोटो आणि त्यात हिरव्या रंगाच्या कापडातील प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली. त्यानंतर हिंसाचार सुरू झाला. या हिंसाचारात जाणीवपूर्वक सुनियोजित पॅटर्न राबवण्यात आल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. त्यातच आता महिला पोलिसांचा विनयभंग करण्यात आल्याचे उघड झाले आहे.